Good morning, students. I hope all are fine. Yes? Very good. Okay. नुकतीच दिवाळी संपलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी दिवाळीत छान छान फराळ केला असेल, छान छान तुम्ही फिरला असाल आपल्या पॅरेंट्सबरोबर. ओके. तर ही दिवाळी अजून संपूर्ण संपलेली नाही. आपली जी दिवाळी असते ती त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत चालू असते. त्यालाच काय म्हणतात आपण? देवदिवाळी असेही म्हणतो. त्याच्यामध्ये तुळशी विवाह हा देखील येतो. ओके. बरं, मग दिवाळीची सुट्टी तुमची झालेली आहे, शाळा सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे साहजिकच आपल्याला आता पुन्हा अभ्यासाकडे वळायचं आहे. ओके. मग आज आपण छान एक आपण हलकी फुलकी अशी कविता शिकणार आहोत. त्या कवितेचं नाव काय आहे तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल, ओळखा बरं मी कोण. ओके. सगळ्यांनी मराठीचं पुस्तक आपल्याजवळ घेतलं आहे? येस. ज्यांनी कोणी घेतलं नसेल त्यांनी पटकन मराठीचं पुस्तक आपल्याजवळ घेऊन बसायचं आहे. मी काउंटडाऊन सुरू करते, तोपर्यंत पुस्तक आणायचं आहे. So let's start. Yes. Okay. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Okay. सगळ्यांनी पेज नंबर 42 ओपन करायचं आहे. कविता 9वी, ओळखा बरं मी कोण. ओके. या कवितेमध्ये काय सांगितलं आहे तर अनेक आपण इंग्लिशमध्ये शिकलो हेल्पर्स ज्याला म्हणतात, कम्युनिटी हेल्पर्स कोण कोण आहेत, त्यापैकी काहींची उदाहरणं या कवितेमध्ये दिलेली आहेत. ओके. आणि ती आपल्या समाजासाठी काय काम करतात त्याचं वर्णन या कवितेमध्ये दिलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करूया. All are ready? Yes, very good. इथे तुम्ही बघू शकता की हे जे चित्र आहे ते एका हमालाचं आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो पोर्टर. पोर्टर म्हणजेच काय? ओझी वाहणारा किंवा सामान उचलणारा. आपण जनरली जेव्हा लांब गाड्यांमधून प्रवास करतो, जेव्हा तुम्ही तुमच्या गावाला जाता आणि स्टेशन आलं की जेव्हा तुम्ही उतरता तेव्हा तुम्हाला स्टेशनवर कोण दिसतात तर हे हमाल. ओके. आणि मग ते काय करतात, तुमच्याजवळ ज्या बॅगा असतात जड, तुम्ही प्रवासाला निघाल्यामुळे साहजिकच तुमच्याकडे जड जड काय असतात, बॅगा असतात. मग ते हमाल जे असतात ते काय म्हणतात, आम्ही तुमची ओझी उचलून देतो. ओके. आणि त्यांना एक युनिफॉर्म असतो.
जसं तुम्ही शाळेमध्ये युनिफॉर्म घालता, ओळखू यावं म्हणून, तसंच हे जे पोर्टर असतात त्यांनासुद्धा रेल्वे सरकार आपली काय देते? युनिफॉर्म देते. आणि तो युनिफॉर्म कुठल्या रंगाचा असतो? तर लाल रंगाचा असतो. आणि स्टेशनवर जी लोकं उतरतात ज्यांच्याकडे जे बॅगा असतात, ट्रंका असतात, ते हा जो हमाल असतो तो उचलून देतो. आणि फार किरकोळ असे त्याच्यासाठी तो काय करतो? पैसे घेतो. ओके. तर मग त्याचं वर्णन कसं केलं या कवितेत की लाल रंगाचा पोशाख घालून मी येतो. माझा जो पोशाख आहे तो कुठल्या रंगाचा आहे? तर लाल रंगाचा आहे. आणि मी काय करतो? तर स्टेशनवर तुमचे सामान उचलतो. मी स्टेशनवर तुमचं सामान उचलतो, तुम्हाला मदत करतो. मग माझं नाव काय आहे? तर हमाल. काय लिहायचं आहे? हमाल असं लिहायचं आहे. लिहिलं सगळ्यांनी पुस्तकामध्ये? ओके. तुम्हाला पहिली ओळ कळली असेल की हे जे चित्र आहे ते कोणाचं आहे? हमाल, ज्याला इंग्लिशमध्ये पोर्टर असं म्हणतात. आता आपण दुसऱ्या ओळींकडे जाऊया. इथे तुम्हाला एक जे चित्र दिसत आहे ते कुणाचं आहे? साधारण चित्रावरून आपल्या लक्षात येतं, याला काय म्हणतात? सुतार. सुतार म्हणजेच काय? इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो त्याला? Yes, carpenter. काय म्हणतो? कार्पेंटर. कार्पेंटर कुठलं काम करतो? तर टेबल, खुर्च्या, जे काही लाकडी सामान आहे, कपाट, ते तो बनवतो. आणि ह्याच्याकडे काय काय असतं या वस्तू बनवण्यासाठी? जे काही साहित्य लागतं ते काय काय असतं? तर खिळा असतं, खिळे असतात, हातोडी लागते. इथे या स्क्रीनमध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्या हातामध्ये करवत आहे. करवतीने तो काय करतो? लाकडाचा भाग कापतो. ओके. मग याला सुतार असं म्हणतात. आणि ह्याच्याकडे काय काय साहित्य असतं जनरली? तर खिळा आणि हातोडी. आणि मग त्या आपल्या साहित्यांपासून, लाकडी वस्तूपासून तो काय बनवतो? टेबल, खुर्ची असे विविध प्रकार बनवतो. पलंग किंवा लाकडी कपाट असे अनेक प्रकार तो बनवतो. मग त्याचं वर्णन कसं केलं आहे? माझ्याबरोबर खिळा हातोडी, मी टेबल खुर्ची बनवतो. मग ओळखा बरं मी कोण, असं या कवितेत विचारलं आहे. मग काय लिहायचं आहे? सुतार. ओके, सला उकार द्यायचा आहे आणि काय लिहायचं आहे? सुतार. आलं लक्षात? दुसरी जी व्यक्ती आहे ती कोण आहे? सुतार. ओके. आता तिसऱ्या आपण चित्राकडे वळूया. हे चित्र सगळ्यांनाच माहिती आहे. कोण आहेत हे? आपले शिक्षक. मग शिक्षक काय करतात? तर प्रेमाने शिकवतात.
तुम्हाला ज्ञान देतात. तुम्हाला जर एखादा विषय कळला नसेल तर तो समजावून सांगतात, लिहायला वाचायला शिकवतात. मग त्याचं वर्णन कसं केलेलं आहे? प्रेमाने मी शिकवतो. ओके, प्रेमाने मी शिकवतो, तुम्हाला मी ज्ञान देतो. ज्ञान म्हणजेच काय? नॉलेज. आणि शिक्षक, ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? टीचर. ओके, मग तिकडे काय लिहायचं आहे? ती थर्ड जी आपली ओळ आहे त्याच्या पुढे जी जागा सोडलेली आहे तिथे काय लिहायचं आहे? शिक्षक. क्ष मधला जो आहे तो क्षत्रियातला काढायचा आहे. आलं लक्षात? प्रेमाने मी शिकवतो, तुम्हाला मी ज्ञान देतो. हे काम कुणाचं आहे तर शिक्षकांचं आहे. म्हणून तिसरी जी व्यक्ती आहे ती आहे शिक्षक. ओके, आता आपण चौथ्या चित्राकडे वळूया. तुम्हाला दिसत असेल चित्रामध्ये की काही फुलझाडं आहेत आणि या फुलझाडांची जी काळजी घेतली जाते किंवा ज्याला काळजी जी व्यक्ती घेते त्या व्यक्तीला काय म्हणतात? माळी. काय म्हणतात? माळी. म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला एक शब्द आहे, जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी तो आठवायचा आहे. काय बरं शब्द आहे? Yes, gardener. हा जो गार्डनर असतो तो काय करतो? बागेतल्या झाडांची, फळांची, फुलांची काय घेतो? काळजी घेतो. त्यांना योग्य ती खतं घालतो, पाणी घालतो. त्याच्यामुळे ती झाडं कशी होतात? छान लवकर वाढतात. झाडांना छान छान फुलं येतात, फळं येतात. जसं आपण बघतो की लहान मुलांची काळजी घेतली जाते, तशीच हे जे माळी असतात आपल्या या झाडांची काय करतात? काळजी घेतात, त्यांचं नीट संगोपन करतात. सुकलेली जी पानं असतात, जी झाडं असतात ती काढून टाकतात आणि सगळी आपली जी बाग असते ती कशी ठेवतात? हिरवीगार ठेवतात. त्याच्यासाठी त्यांना काही कष्ट करावे लागतात. ओके, मग त्यांनी त्याचं वर्णन कसं केलं आहे की झाडे असो फुलांची वा फळांची, म्हणजे कुठल्याही प्रकारची झाडं असो, ती फुलांची असो किंवा त्या झाडांना फळं येणारी असो, काळजी घेतो साऱ्यांची. अशा प्रकारे ही जी व्यक्ती आहे माळी, ती काय करते? झाडांची काळजी घेते. त्यांना खतं घातली जातात, झाडांना रोजच्या रोज पाणी दिलं जातं, त्याची मशागत ठेवली जाते. आणि ही सगळी काळजी कोण घेतं? मराठीत त्याला काय म्हणतात? माळी. आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात? गार्डनर. तर तुम्हाला चौथ्या ओळीवरून कळलं असेल की ही व्यक्ती माळी आहे. सगळ्यांनी तिथे लिहायचं आहे माळी. ओके, ळ कमळातला. आलं लक्षात? त्याच्यानंतर आपण पाचव्या चित्राकडे जाऊया.
पाचवं जे चित्र आहे ते कसलं आहे? त्यांनी वर्णन केलेलं आहे. पायात बूट, तोंडात शिट्टी, हातात काठी, दिवस रात्र पहारा देतो मी तुमच्यासाठी. ओके, त्यांनी काय वर्णन केलेलं आहे की पायात बूट असतात, तोंडात काय असते? शिटी असते, हातात काय असते आणि काठी. आणि ही जी व्यक्ती आहे ती काय करते? दिवस रात्र पहारा, म्हणजे बघत असते कोणी येतंय का तुमच्या जवळपास, तुमच्या बिल्डिंगच्या आसपास, असा मी पहारा देत असतो. तर ती व्यक्ती कोण आहे? कोण आहे? रखवालदार. त्याला काय म्हणतात? रखवालदार. आता रखवालदार ही जी व्यक्तिरेखा आहे ती काय करते? तर तुम्ही बघत असाल की काही उंच बिल्डिंग्स असतात, अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग असतात किंवा बंगले असतात किंवा मोठे मोठे ऑफिस असतात. त्याच्यामध्ये हे रखवालदार काय करतात? बाहेर उभे राहून आपल्या बिल्डिंगचं किंवा बंगल्याचं काय करतात? रक्षण करतात. जे कोणी व्यक्ती त्या बिल्डिंगमध्ये येतात किंवा बंगल्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये येतात त्यांची ते काय करतात? नोंद ठेवतात, त्यांचं नाव, नंबर लिहून घेतात. आणि रात्रीच्या वेळी देखील <coughs> हे रखवालदार जे असतात ते झोपत नाहीत. आपण जरी झोपलो तरी आपल्या बिल्डिंगच्या आसपास ते काय देत असतात? पहारा देत असतात. तुम्ही बघाल की काही मोठ्या बिल्डिंगच्या आसपास हे जे रखवालदार असतात ते रात्रीच्या वेळी खास करून आपल्या हातातली काठी आपटतात. म्हणजे जणू काही आपल्याला सांगत असतात की मी आहे, तुम्ही निर्धास्त राहा. आणि मग ती लोकं जी बिल्डिंगमधली असतात त्यांना कळतं की नाही, आपल्या बिल्डिंगच्या इथे रखवालदार काय आहे? जागा आहे, तो काही झोपलेला नाही. आपण मात्र आता निर्धास्तपणे झोपू शकतो. आणि त्याच्या तोंडात काय असतं? तर शिट्टी असते. जेव्हा त्याला गरज वाटते तेव्हा तो ती शिट्टी वाजवतो. ओके. आणि त्याच्या पायामध्ये कसा त्याचा पेहराव असतो? तर पायामध्ये बूट असतो. काही वेळेला त्यांच्या बुटाचा देखील रात्रीच्या वेळेला आवाज येत असतो आणि तो सांगत असतो की मी तुमच्या इमारतीचं किंवा कारखान्यांचं, ऑफिसचं काय करतोय? रक्षण करत आहे. रात्री देखील हा जो रखवालदार असतो तो झोपत नाही. तर त्याला काय म्हणतात? रखवालदार किंवा पहारेकरी. जनरली आपण रखवालदार हा शब्द वापरतो.
तर अशा प्रकारे पाचवी जी व्यक्तिरेखा आहे ती काय, तिचं वर्णन कसं केलं आहे? पायात बूट, तोंडात शिट्टी, हातात काठी, दिवस रात्र म्हणजे दिवसा देखील आणि रात्री देखील मी काय करतो? पहारा देत असतो तुमच्यासाठी, म्हणजेच तुमच्या लोकांसाठी मी पहारा देत असतो. मी काही रात्री झोपत नाही. मग तिथे काय लिहायचं आहे? रखवालदार. ओके. तर अशा प्रकारे ही आपली कविता आहे. पुन्हा एकदा आपण पाहूया, म्हणजे तुमच्या चांगल्या प्रकारे काय होईल ती लक्षात येईल. पहिली जे आपण बघितलं तो कोण होता? हमाल. कोण होता? हमाल म्हणजेच कोण? Yes, porter. मग त्याचं वर्णन करूया आपण. लाल रंगाचा पोशाख घालून मी येतो, स्टेशनवर तुमचे सामान उचलतो. Okay, now next. माझ्याबरोबर खिळा हातोडी, मी टेबल खुर्ची बनवतो. प्रेमाने मी शिकवतो, तुम्हाला मी ज्ञान देतो. ज्ञान म्हणजे नॉलेज. ओके. झाडे असो फुलांची वा फळांची, काळजी घेतो साऱ्यांची. म्हणजे सगळ्याच प्रकारच्या झाडांची मी काळजी घेतो. त्याच्यानंतर पायात बूट, तोंडात शिट्टी, हातात काठी, दिवस रात्र पहारा देतो मी तुमच्यासाठी. आलं लक्षात? तर अशा प्रकारे आपण शिकलो आहोत ही कविता. सगळ्यांनी तिथे मोकळ्या जागेवर मध्ये लिहायचं आहे. ओके. या कवितेचा अभ्यास जर आपण पाहिला किंवा होमवर्क, तर सगळ्यांनी ही कविता सुंदर अक्षरामध्ये लिहायची आहे. ओके. त्याच्यावरचे प्रश्न जरी या कवितेवरती दिले नसतील तरी मी तुम्हाला काही प्रश्न तयार करून पाठवणार आहे. त्याची उत्तरं तुम्ही आधी वाचायची आहेत आणि मग व्यवस्थित प्रश्न उत्तर असं लिहायचं आहे. ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कशा प्रकारचे प्रश्न आणि उत्तरं असणार आहेत ती. ओके. पण त्याच्या आधी तुमचा आजचा होमवर्क असा आहे की वरती कवितेचं नाव लिहायचं आहे, ओळखा बरं मी कोण. त्याच्यानंतर नंबर 1 जे काही वर्णन दिलेलं आहे ते लिहून त्याच्यापुढे ती व्यक्तिरेखा कोण आहे ती लिहायची आहे. फॉर एक्झाम्पल सुतार, हमाल, जे काही उत्तर असेल ते त्याच्यापुढे लिहायचं आहे. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी क्वेश्चन ॲन्सर तयार करणार आहे, ते तुम्ही वाचून मग लिहायचे आहेत. Okay, understood? Very good. So now time to go. So bye bye and have a good day.